नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आम्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत, त्यामुळे आमचं प्रामुख्यानं युट्यूब चॅनल Subscribe करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ दे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण तुम्ही जोपर्यंत हे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहणार नाहीत तोपर्यंत आम्हाला काय म्हणायचं ते तुम्हाला नीट कळणार नाही. आणि इतकी जी गंभीर गोष्ट घडलेली आहे त्या गोष्टीतले प्रत्येक कायदेशीर जे तथ्य आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो आहोत तेही तुम्हाला कळणार नाही. एकतर आज बीडमध्ये फारशा घडामोडी घडल्या नाहीत, म्हणजे वाल्मिक कराडचा जो आवाजाचा नमुना घ्यायचा होता तो काही घेता आला नाही पोलिसांना, त्याच्या काहीतरी डोळ्याला इजा झालेली आहे असं म्हणतात, किंवा त्याचा खरोखरच नमुना घेतलाय का याबद्दलची माहिती पण अधिकृतपणे उपलब्ध झालेली नाही. दुसरा जो आरोपी आहे विष्णू साठे, त्याची कोठडी उद्या संपते आहे, तो 2 गुन्ह्यातला आरोपी आहे, त्यामुळे उद्या त्याच्या कोठडीवरती जेव्हा सुनावणी होईल तेव्हा आपल्याला आणखी नवीन तपशील बघायला मिळतील. पण आता 2 मुद्दे मी टॅग केले. एक मुद्दा आहे तो श्री Ajit Pawar हे श्री धनंजय मुंडे यांच्या पाठीशी अगदी ठामपणे उभा आहे असं दिसतंय. साधारणतः एक 30-35 मिनिटाची त्यांची पुण्यामध्ये पत्रकार परिषद झाली आणि जसं पालकमंत्री म्हणून त्यांचं वर्तन असतं तशाच पद्धतीनं आज ते दिवसभर वेगवेगळ्या विभागाच्या बैठका घेत होते. त्या सगळ्या बैठकांचे तपशील त्यांनी दिले आणि त्याच्यामध्ये मग पुण्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल ते बरंच बोलले आणि खास करून पुण्याचे जे सीपी आहेत अमितेश कुमार यांच्यासाठी मला असं दिसते की ती एक रेड वॉर्निंग आहे आणि ती यासाठी महत्वाची आहे की हेच निकष जर बीडसाठी लावले, जसं आज ते म्हणाले की कोयता गँग आणि तत्सम ज्या गोष्टी घडताना दिसत आहेत आणि फक्त बीडच का तर महाराष्ट्रात सगळीकडे, तर मग अधिकारी कसे काम करायला लागतील त्याचं हे मोठं उदाहरण बनेल. ते पुण्यासंदर्भात असं म्हणाले की पुण्यामध्ये कोणताही राजकीय हस्तक्षेप नाही, म्हणजे थोडक्यात तो बीडमध्ये जसा आहे तसा नाही. आणि असं जर असेल आणि आम्ही तुम्हाला सगळ्या पायाभूत सुविधा उभा करून देत असू, तुमचं कर्मचाऱ्यांचे राहण्याचे क्वार्टर्स असतील, तुमचे स्वतःचे सीपीचे ऑफिसेस असतील, इतर सुविधा असतील, पुणे ग्रामीणच्या जिल्हा पोलीस अधीक्षकांचं कार्यालय असेल, तर मग तो रिझल्ट आम्हाला द्या. आणि जर एका विशिष्ट मुदतीमध्ये तो रिझल्ट नाही दिला तर आम्हाला कठोर निर्णय घ्यावे लागतील असं ते म्हणाले. आणि म्हणून मी म्हटलं की Ajit Pawar यांनी आज जी पत्रकार परिषद घेतली या निकषावरती महाराष्ट्रातल्या सगळ्याच जिल्ह्यांची कायदा आणि सुव्यवस्था जर बघायला आपण गेलो तर परिस्थिती खूप झपाट्यानं सुधारू शकते. पण Ajit Pawar यांची आजची पत्रकार परिषद अनेक अर्थाने महत्वाची आहे. म्हणजे ते संतोष देशमुख यांच्या प्रकरणाकडे कसं बघतात हे सांगण्यासाठी ते पुरेसं आहे. <clears throat> काय आहे, राजकारणामध्ये कोण कोणाच्या किती पाठीशी आहे. साधं उदाहरण आहे की मधल्या काळामध्ये पूजा चव्हाण यांच्या आत्महत्या प्रकरणाबद्दल संजय राठोड यांच्याबद्दल खूप तक्रारी झाल्या आणि तेव्हा भारतीय जनता पार्टीनं अक्षरशः रान उठवलं होतं. परंतु संजय राठोड यांच्या मागं मोठ्या प्रमाणामध्ये बंजारा समाज आहे हे लक्षात आल्यानंतर आज विरोधी पक्षात असलेली सगळी मंडळी ही जी आज धनंजय मुंडे यांना प्रश्न विचारतायत त्यांनी काय करावं, तर त्यांचा म्हणजे त्याच्यामध्ये सरळ सरळ तेव्हाचे मुख्यमंत्री श्री Uddhav Thackeray यांनी संजय राठोडला क्लीन चिट देऊन टाकली, कारण मोठ्या प्रमाणामध्ये बंजारा समाज संजय राठोड यांच्या पाठीशी आहे. कोणताही राजकीय पक्षाचा नेता हा जेव्हा असा निर्णय घेतो की आपल्याला एखाद्याच्या विरोधामध्ये कारवाई करायची आहे, तर अर्थात पुन्हा मेरिटवरती जर म्हटलं तर धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये त्यांनी जे वाक्य मोडलेले आहेत ते फार महत्वाचे आहेत. Ajit Pawar असं म्हणाले की याच्यामध्ये निसंशयपणे धनंजय मुंडे हे स्वतः त्यांना सांगतायत की त्यांचा या प्रकरणामध्ये अजिबात सहभाग नाही. आता 3 एजन्सी चौकशी करतायत, एक न्यायालय आहे ज्याची आणखी नियुक्ती व्हायची, दुसरी SIT आहे आणि तिसरी CID जी प्राथमिक इन्क्वायरी एजन्सी आहे. याच्या व्यतिरिक्त आणखी एखादी कुठली एजन्सी जर आली तर ती सुद्धा नेमा, परंतु माझा याचा दुरान्वय सुद्धा संबंध नाही असं जेव्हा धनंजय मुंडे म्हणतात तेव्हा मला त्याच्यावरती विश्वास ठेवावा लागतो असं ते म्हणाले. आणि केवळ आरोप झाले एखाद्याच्या विरोधात, आणि ते पत्रकारांनाच पुन्हा त्यांनी प्रश्न विचारला की एखाद्यावरती आरोप झाले म्हणून लगोलग त्याच्यावरती कारवाई कशी करता येईल. याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की जे ह्या सगळ्या गुन्ह्यामध्ये आढळून येतील त्यांच्या विरोधामध्ये कठोरात कठोर कारवाई करणार आहोत. आणि मी स्वतः जाऊन, म्हणजे आजचा हा नवीन खुलासा आहे की मी स्वतः जाऊन मुख्यमंत्र्यांना सांगितलं की याच्यामध्ये राजकारण काही असलं तर ते बाजूला ठेवा, पण बीडच्या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई करा. इंटरेस्टिंगली वेगवेगळ्या माध्यमामध्ये त्यांच्या आणि श्री अमित शहा यांच्या दिल्लीतल्या बैठकी संदर्भातले जे वार्तांकन आलेलं आहे तेही सपशेल चूक आहे असं आता दिसतंय. म्हणजे त्यांच्या त्या बैठकीमध्ये त्यांनी स्वतः जे सांगितलं त्याप्रमाणे साखर कारखानदारी, इतर पिकं आणि तत्सम काही गोष्टी याची चर्चा झालेली आहे. म्हणजे ते असं कुठेही म्हणाले की धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये अमित शहा यांच्याबरोबर चर्चा झाली. आणि या सगळ्यांचा एकच आणि एक असा अर्थ होतो की ते या क्षणाला तरी धनंजय मुंडे यांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे. म्हणजे आता हे सूचित झालेलं आहे की Ajit Pawar हे पक्षप्रमुख म्हणून या संदर्भामध्ये धनंजय मुंडे यांच्यावरती इतक्यात तरी कारवाई करणार नाहीत. ते सरळ सरळ गृहमंत्र्याकडे त्यांचा कटाक्ष आहे की गृहमंत्र्याच्या अखत्यारीत असलेल्या विभागामध्ये जर काही पुरावे आढळून आले तर त्या संदर्भामध्ये गृहमंत्र्यांनी कारवाई करणं अपेक्षित आहे. बरं, हे विसरून चालणार नाही की श्री धनंजय मुंडे हे पूर्वी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेशाचे अध्यक्ष होते, त्यांच्या आणि श्री Devendra Fadnavis यांचे उत्तम संबंध आहेत. पण तरी सुद्धा स्वतः जे मुख्यमंत्री सांगतात त्याप्रमाणे या सगळ्या चौकशीमध्ये जर धनंजय मुंडे यांचा हात आढळून आला तर त्याच्यावरती कारवाई करताना आम्ही मागे थांबणार नाहीत असं श्री Ajit Pawar यांनी आज माध्यमांना सांगितलं. आणि हे मला असं वाटतं की हे सगळं प्रकरण सुरू झाल्यापासून आज महिना होतो आहे आणि ते स्वतः हे खरोखर आहे की खरंच आहे की ते संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला जाऊन भेटले, त्याच्यानंतर हे सुस्पष्टपणे धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आपण आहोत हा सगळ्यांना दिलेला मेसेज आहे. तो सुरेश धस यांना पण आहे. म्हणजे सुरेश धस यांनी जो मुन्नी वगैरे शब्द वापरले त्याबद्दल ते म्हणाले की अशा फालतू गोष्टी, फालतू कमेंट्स बद्दल मी बोलणार नाही. सुरेश धस यांच्याबद्दल मला जे काही बोलायचं ते चंद्रशेखर बावनकुळे जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्या बावनकुळे यांना <clears throat> आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना मी सांगितलेलं आहे की जे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातले मोठे नेते आहेत. म्हणजे त्यांचा जो काही सुरेश धस यांच्याबद्दलचा नाराजीचा किंवा खरोखर असेल नसेल त्याचा भाव हा त्यांनी मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्षाकडे मांडले. बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद ते घेण्यासाठी इच्छुक नाहीत हेही आता स्पष्ट झालं, कारण त्यांनी तो चेंडू पुन्हा एकदा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडेच टोलावला. ते म्हणाले की मुख्यमंत्र्याचा अधिकार आहे, त्याला इंग्रजीमध्ये प्रेरोगेटिव्ह म्हणतो आपण, की त्यांनी 36 जिल्ह्यामध्ये कोण पालकमंत्री असावे हे ठरवावं. आता खरं तर अर्थात त्यांनी आज ज्या पद्धतीनं पुण्यामध्ये बैठकांचा सपाटा लावला ते पाहता ते जवळपास पुण्याच्या पालकमंत्री पदासाठी जे ते नेहमीच इच्छुक असतात तसे ते इच्छुक आहेत असं दिसतंय. आणि त्यामुळं त्यांनी मुख्यमंत्र्यांनाच हे ठरवायला सांगितलं की मी कुठला पालकमंत्री असायला हवा. अर्थात माझी जेवढी माहिती आहे त्याप्रमाणे जेवढे मंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेसला दिलेली आहेत त्याच प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला कोणत्या जिल्ह्याची प्रदेशात पालकमंत्रीपद मिळायला हवीत ते पण ठरलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये तो जर बीड जिल्हा त्यांच्या वाट्याला येणार असेल तर त्याचा निर्णय हा अजित पवारांना घ्यायचा आहे, ना की श्री Devendra Fadnavis यांना घ्यायचा आहे. पण त्यांनी पुन्हा तो खुबीनं चेंडू Devendra Fadnavis यांच्याकडे टोलावला. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या नैतिकतेच्या मुद्द्यावरती, म्हणजे मी आधीच म्हणालो की महाविकास आघाडीच्या नेत्यांना तरी ही नैतिकता आहे का की त्यांनी श्री देवेंद्र धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागावा, कारण संजय राठोड यांचं मोठं प्रकरण समोर आहे. तसंच स्वतः Sharad Pawar यांनी एका मुलाखतीमध्ये मी धनंजय मुंडे यांना किती प्रकरणात वाचवलं असं जाहीरपणे सांगितलेलं होतं. त्यामुळे तो भाग जरी अलहिदा असला तरी एक गोष्ट मात्र त्यांनी खुबीनी टाळली आणि ते म्हणजे त्यांनी जेव्हा त्यांच्यावरती 72,000 कोटी रुपयाच्या सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले होते, तो प्रश्न पत्रकाराने त्यांना विचारला की तुम्ही नैतिकतेच्या मुद्द्यावरती राजीनामा दिला होता, तसा राजीनामा धनंजय मुंडे यांनी का देऊ नये? तो त्याचं उत्तर मात्र त्यांनी खुबीनं टाळलं. फक्त शेवटी ते एवढंच म्हणाले की कोणी स्वाभिमानानं राजीनामा देतं वगैरे वगैरे, पण हे काही उत्तर नाहीये. म्हणजे त्यांनी स्वतःसाठीचं जे पॅरामीटर सेट केलं होतं, कारण ते काही काळ सत्तेपासून दूर राहिले आणि पुन्हा लगेच सत्तेत आले, हा भाग जो आहे तो भाग इथे धनंजय मुंडे यांच्यासाठी मात्र ते लावण्याला इच्छुक नाहीये असं दिसतंय. म्हणजे या सगळ्यांची गोळाबेरीज एवढीच आहे की until and unless Dhananjay Munde यांच्या विरोधामध्ये अत्यंत कॉन्क्रीट पुरावे घेऊन कुणीतरी पुढे येत नाही आणि विरोधी पक्ष काहीही म्हणत असले तरी सुद्धा धनंजय मुंडे यांच्या पाठीशी पक्ष हा ठामपणे उभा आहे. आणि ज्याचा मी संदर्भ सुरुवातीला दिलो की पक्षप्रमुख हा एखाद्या आपल्या पक्षातल्या नेत्याच्या मागे जनमत किती आहे, कोणत्या समाजाचा आहे आणि त्यामुळे मेसेज काय जाईल, या सगळ्या गोष्टींचा सातत्यानं विचार करतच असतो. अर्थात Ajit Pawar यांनी तो तसाच विचार केला असेल असं आपल्याला सूचित करायचं नाही, पण मधला अर्थ जो मला दिसतो तो हाच आहे. सो थांबूया आपण इथे. आम्ही प्रयत्न करणार आहोत की हे सगळं प्रकरण तडीला जाईपर्यंत जितकी माहिती आम्हाला अधिकृतपणे मिळते आहे आणि त्यातलं गांभीर्य महाराष्ट्राला कळणं जिथपर्यंत आवश्यक आहे तिथपर्यंतची माहिती आम्ही महाराष्ट्राला देत राहू, अत्यंत पारदर्शीपणे देत राहू आणि सातत्यानं हे सांगू की जोपर्यंत एखादा गुन्हेगार न्यायालयामध्ये त्याला शिक्षा होत नाही तोपर्यंत तो निर्दोष असतो, तो संशयित आरोपी मात्र सतत असतो. सो थांबूया आपण इथे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल Subscribe करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ.